नमस्कार. माझा वक्तृत्वाचा विषय आहे माझे स्वप्न. माझे एकच स्वप्न आहे की मी या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हायला हवा. ते स्वप्न पूर्ण झाले आणि मी मुख्यमंत्री झालो तर एकूण 64 वर्षाच्या या महाराष्ट्राला गतिमान करण्याचे काम करेन. आजच्या महाराष्ट्राची अवस्था मला बघवत नाही. फुले, शाहू व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा महाराष्ट्र पुरोगामी घडवला, पण आज महाराष्ट्रात जातीपाती व श्रेय असे वातावरण निर्माण झाले आहे. आधी मी या राज्यातील सर्व नागरिकांना समान वागणूक कशी मिळेल याचा विचार करेन. सर्व जातीपाती या महत्त्वाच्या नसून माणूस म्हणून आपण एक आहोत व संविधान हा आपला महत्त्वाचा ग्रंथ आहे याचा विचार जनतेत रुजेल. प्रत्येक नागरिकाचे जीवन समृद्ध करून राज्याच्या प्रत्येक भागाला समान संधी देईल. लोकांना फुकट काही न देता लोकांना पायावर उभे राहण्यासाठी रोजगार उपलब्ध करून देईल. युवकांना रोजगाराची संधी मिळावी यासाठी उद्योग धोरणे तयार केले जातील. उद्योगांसाठी एक आकर्षक वातावरण निर्माण केले जाईल. बेरोजगारी कमी करून आणि राज्यातील सर्व नागरिकांना समान वागणूक कशी मिळेल, बेरोजगारी कमी करून आणि राज्यातील सर्व नागरिकांना रोजगाराच्या संधी निर्माण केल्या जातील. मोफत आरोग्य सेवा, पाणी, रस्ते, वीज या महत्त्वाच्या सुविधा 24 तास उपलब्ध असतील. मुलाला उत्तम शाळा आणि उच्च गुणवत्ता असलेली शिक्षण सुविधा मिळवून देईल. प्रत्येक नागरिकाला आरोग्य सेवा उपलब्ध होईल. शेतकरी सुखी तर जग सुखी यासाठी शेतकऱ्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी त्यांच्या कर्जावर सूट, उत्तम कृषी साधनं आणि बाजारपेठेची दृष्टिकोन ठरवण्याच्या योजना लागू केल्या जातील. देव, धर्म यापेक्षा कर्म यावर सर्वांना भर देण्यासाठी प्रयत्न करेन. आपला धर्म आपल्या घरात बाहेर आपण मानव आहोत याची सर्वांना जाणीव करून देईन. शासनात पारदर्शकता व भ्रष्टाचार मुक्त सरकारी कामकाज सुरू करेन. प्रत्येक योजनेची माहिती लोकांपर्यंत पोहोचवली जाईल आणि कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार सहन केला जाणार नाही. जनतेला त्यांच्या हक्काचा पूर्ण न्याय मिळेल. समाजातील प्रत्येक घटकाला समान संधी मिळवून देण्यासाठी महिला, मागासवर्गीय आणि आदिवासी समाजासाठी योजना राबवल्या जातील. समाजातील प्रत्येक घटकाला हक्क दिला जाईल आणि त्यांचे कल्याण सुनिश्चित केले जाईल. अशा प्रकारे मी मुख्यमंत्री झाल्यावर लोकांचे रक्षण व राज्याची प्रगती हाच माझा प्राथमिक उद्देश असेल. माझ्या नेतृत्वाखाली आपल्याला आदर्श शासनाचा अनुभव मिळेल आणि आपल्या राज्यात एक नवा बदल होईल. आपल्या राज्यात एक नवा बदल होईल. भारतातील सर्व राज्य आपल्या राज्याचा हेवा करतील तेव्हा आपल्या सर्वांना त्याचा गर्व जाणवेल. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.